महाराष्ट्रातील मुख्य तीर्थस्थळापैकी एक महत्त्वाचं तीर्थस्थळ म्हणजे तुळजापुरातील तुळजाभवानी माता.
म्हणजे तुळजापुरातील तुळजाभवानी माता. तुळजाभवानी आई हे जागृत शक्तिपीठ असून छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता पण आहे. महाराज जेव्हाही कधी लढाईला युद्धाला जायचे तर पहिले या ठिकाणी यायचे तुळजापूरला. इथून भवानी मातेचा कौल घ्यायचे, मग पुढची योजना आखायची.
आज आपण आई तुळजाभवानीचं दर्शन घेणारच आहोत, त्याबरोबर अशा ठिकाणी जाणार आहोत जे तुम्ही येथे आल्यावरही गेले नसणार. तर चला आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. तुळजापूर हे धाराशिव जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण. तुळजापूरला येण्यासाठी महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरापासून महामंडळाच्या बस उपलब्ध आहेत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण आलो आहोत महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचं शक्तिपीठ समजल्या जाणाऱ्या तुळजापूरमधील तुळजाभवानी मातेच्या मंदिरात. मंदिरात जाण्यासाठी दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत. आत जाण्यासाठी आपल्याला राजे शहाजी महाद्वार आहे आणि बाहेर येण्यासाठी राजमाता जिजाऊ महाद्वार.
पूर्वीपासूनच आपल्या भक्तांसाठी त्वरित धावून येणारी आई म्हणून मातेला त्वरिता म्हटलं जात होतं. पुढे त्वरिताचं तुळजा झालं. अशा प्रकारे आई तुळजाभवानीचे वास्तव असलेले हे तुळजापूर. महाद्वारापासून जसे आत जातो काही पायऱ्या खाली उतरून जावं लागतात. काही पायऱ्या उतरून खाली आल्यावर उजव्या बाजूला गोमुख तीर्थ आहे. या ठिकाणी गोमुखातून अखंड तीर्थधारा वाहत असते. भक्तजन ते तीर्थ आपल्या डोक्यावर घेतात. डाव्या बाजूला काही पायऱ्या चढून आल्यावर येथे कल्लोळ तीर्थ आहे. देवी येथे आल्यानंतर जेव्हा या तीर्थाची निर्मिती केली तेव्हा पृथ्वीवरील सर्व तीर्थ धावून आल्यामुळे येथे एकच कल्लोळ झाला. त्यामुळे या तीर्थाला कल्लोळ तीर्थ हे नाव पडले. येथे भक्तजन स्नान करून देवीचे दर्शन घेतात. पुढे आल्यावर हा उजव्या सोंड्याचा सिद्धिविनायक. चला दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर समोर हे होम कुंड आहे. येथे होम हवनाचे कार्य केले जाते. भक्तांसाठी अंगारा लावला जातो. आता जाऊ मुख्य गाभाऱ्यात आई तुळजा मातेचे दर्शन घ्यायला. दर्शन घेण्यासाठी दोन पास आहेत.
पासचे दोन प्रकार असतात, एक पेड पास आणि एक फ्री पास. आम्हाला अभिषेक करायचा होता म्हणून आम्ही पेड पास घेतले. फ्री पासचे पण दोन प्रकार आहेत, एक धर्मदर्शन आणि एक मुखदर्शन. धर्मदर्शन देवी जिथं बसली तिथून पंधरा फुटापासून आपल्याला दर्शन घेता येतं आणि मुखदर्शन देवी जिथं बसले तिथून जवळजवळ पन्नास फूट अंतरावर आपल्याला दर्शन घेता येतं.
मूर्तीजवळ जाऊन आम्हाला दर्शन मिळाले. आम्हाला अभिषेक करायचा होता म्हणून आम्ही पेड पास घेतले. मातेचं दर्शन अगदी जवळून माथा टेकून झालं. मध्ये व्हिडिओला परवानगी नसल्यामुळे मी मला शूट करता आला नाही.
हा
आडनाव शेलार.
चला,
ते आपल्या परिवाराची नऊवार साडी, चोळी, अभिषेक, भोगी पूजा, दिवस देवदर्शन यात्रा आई जगदंबेला पोहोचलो कुशलमय इच्छा पूर्ण कर, सुख शांती समाधान दे. जरा शांत चांगल्या बाले देश संभव लेकरं बाळ सुख शांती समाधान दे. डोकं टेकून नमस्कार घ्या.
दर्शन झाल्यानंतर ज्या भक्तांना मातेची आरती करायची आहे त्यांच्यासाठी बाहेर मातेच्या फोटो समोर आरती करण्याची व्यवस्था केली आहे.
देवी मंदिराच्या पाठीमागच्या भागात एक दगड आहे, त्याला चिंतामणी दगड असं म्हटले जाते. हा चिंतामणी दगड सर्व प्रश्नांची उत्तरे देतो. चला आपणही एक प्रश्न मांडू. असं म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज जेव्हाही कधी लढाईला जात असत तेव्हाच ह्या चिंतामणी दगडचा कौल घेत असत.
मनामध्ये एखादी इच्छा धरून चिंतामणीवर नाणं ठेवून दोन्ही हात चिंतामणीवर स्थिर ठेवतात. चिंतामणी उजव्या बाजूला फिरला तर होकार आणि डाव्या बाजूला फिरला तर नकार. या दगडाचा कौल घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक नंबर लावतात. येथूनच पुढे या ठिकाणी देवीचा गोंधळ आणि पूजा ठिकाण आहे. तेथे गोंधळी काही रक्कम घेऊन गोंधळ पूजा करून देतात. होमकुंडांच्याच पाठीमागे जावळ काढण्याचे ठिकाण आहे. येथे भक्त आपल्या बाळांचे जावळ काढतात. थोडे पुढे आल्यावर आपल्याला काही छोटे मंदिरे दिसतात. त्यात आदिशक्ती मातेचे मंदिर, लक्ष्मी नरसिंह मंदिर, मल्हारी मार्तंड मंदिर, खंडेराव मंदिर व इतर मंदिरे दिसतात. मातेचे दर्शन झाल्यानंतर आपण राजमाता जिजाऊ महाद्वार मधून बाहेर पडतो. बाहेर आल्यावर मंदिराच्या परिसरात आजूबाजूला हिरव्या बांगड्यांचे छोटे दुकाने बघायला मिळतील. येथे येणाऱ्या महिला या बांगड्या भरतातच, पण बरोबरही घेऊन जातात. आता आपण आलो आहोत कालभैरव मंदिरात. पार्किंग कडून तुळजा मातेच्या मंदिराकडे जाताना आपल्याला हे कालभैरवाचं मंदिर लागतं. येथून आपल्याला शंभर ते सव्वाशे पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. असं म्हणतात की कालभैरव हे महालक्ष्मीचे भाऊ असल्यामुळे कालभैरवाचं दर्शन घेतल्यावरच तुळजापूरचं दर्शन पूर्ण होतं.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
आता आपण आलो आहोत घाटशीळ मंदिराजवळ. सोलापूर हायवेवरून जे आपल्याला मंदिर दिसतं तेच हे घाटशीळ मंदिर.
घाटशीळ मंदिर हे तुळजा मातेच्या मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर चिरबंदी असून त्यावर नूतनीकरण केलेले शिखर आहे. तर मंदिरात एक भव्य शिळा आहे. या ठिकाणी दंतकथा अशी सांगितली जाते की कृतयुगात मार्कंडेय ऋषीच्या गायीच्या खुरात एक शिळा अडकली.
गाईच्या खुरात जी शिळा अटकली होती ती मार्कंडे ऋषींनी या येथे फेकली. हीच ती शिळा.
त्यानंतर राम अवतारात सीता मातेच्या शोधासाठी प्रभू राम येथे आले. त्यांची परीक्षा पाहण्यासाठी पार्वती माता माता सीतेचे रूप घेऊन या शिळेवर प्रकट झाली. परंतु प्रभू श्रीरामाने पार्वती मातेला अंतर्ज्ञानाने ओळखला आणि म्हणाले, तू का आई येथे? त्यानंतर पार्वती माता मूळ स्वरूपात येऊन प्रभू श्रीरामांना सीतेला शोधण्याचे मार्गदर्शन केले.
व याच ठिकाणी आशीर्वाद देऊन गुप्त झाले.
जर तुम्ही मुक्कामाला थांबले तर पार्किंग जवळ आपल्याला मंदिराचे भक्त निवास आणि बरेच हॉटेल व लॉज दिसतील. हॉटेलमध्ये आणि मंदिराचे भक्त निवास जवळजवळ सारखेच रेट आहे. दोघांमध्येही तुम्हाला आठशे ते बाराशे पर्यंत चांगले रूम मिळून जातील. मुक्काम आमचा येथेच झाला. रात्री जेवण झाल्यावर मंदिराच्या परिसरात फेरफटका मारताना मंदिराच्या प्रवेशद्वाराचे हे विहंगम असे दृश्य. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक कमेंट करा. लवकरच भेटू पुढच्या अशाच एका धार्मिक स्थळावर. तोपर्यंत तुळजाभवानी माता की जय.